नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे आणि बघता बघता आता नारळी पौर्णिमा पण जवळ येते आणि नारळी पौर्णिमेला घराघरामध्ये बनणारा एक पदार्थ म्हणजे नारळाची किंवा खोबऱ्याची वडी. अगदी घराघरात या वड्या बनवल्या जातात. मीही आज पाच मिनिटामध्ये नारळाच्या वड्या बनवल्यात. बघा किती छान दिसत आहेत. तर या कशा बनवल्या चला बघूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघून झाल्यानंतर आवडला की व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. चला एक नजर टाकूया आपण काय काय साहित्य घेतलं आहे. तर इथे मी एक नारळ किसून घेतलेला आहे, ओला नारळ. त्याचा फक्त पांढरा भाग मी घेतला आहे, खाली जो काळा भाग असतो तो नाही घेतला आहे. त्यानंतर इथे एका वाटीमध्ये पाऊण वाटी, अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त साखर घेतली आहे. इथे या बरणीमध्ये वेलची पावडर आहे. या वाटीमध्ये मी बदाम आणि पिस्त्याचे तुकडे करून घेतलेत आणि इथे मी फूड कलर घेतलेले आहेत, ग्रीन आणि ऑरेंज. तर चला आपण बनवायला घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी आपण साखर जी घेतली आहे ती टाकूया. साखर टाकली आहे. आता ज्या वाटीने मी साखर टाकली आहे त्याच वाटीने मी आपलं खोबरं किती आहे ते मोजून घेते. तर पाऊण वाटी साखर होती, ही एक वाटी खोबरं झालेलं आहे. तर हे एक वाटी मी टाकते. आणि आता ताटामध्ये आणखी थोडं खोबरं उरलं आहे तर ते बघूया आपण किती होते, ते पण वाटीमध्ये घेऊया. तर ती अर्धी वाटी भरली आहे, म्हणजे दीड वाटी खोबरं झालेलं आहे आणि दीड वाटीसाठी आपण पाऊण वाटी साखर घेतली आहे. आता झाकण लावूया आणि मिक्सरला एकदा फिरवून घेऊया. इथे आपलं मिश्रण मिक्सरला फिरवून झालं आहे, त्यामुळे साखर पण बारीक झाली आहे आणि आपलं मिश्रण पण थोडं ओलसर झालं आहे साखरेमुळे. चला आता बनवायला घेऊया. इकडे कढईमध्ये मी एक चमचा तूप टाकलं आहे आणि तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण मी टाकलं आहे आणि आता हे सतत ढवळत राहायचं. दोन तीन मिनटं चांगलं ह्या तुपामध्ये परतत राहायचं. आता हे तुम्हाला थोडं ओलसर दिसेल कारण साखर वितळते, पण एक दोन मिनिटांनी तुम्ही बघाल तर ते पुन्हा घट्ट होत जातं. साईडला बघा आता चिकटायला लागले, म्हणजे हे मिश्रण पुन्हा एकदा घट्ट झालंय, छान गोळा तयार होतोय. तर हे आता मिश्रण आपलं तयार आहे. तर आता गॅस बंद करते मी आणि ह्याच्यामध्ये आता आपण एक चमचा वेलची पावडर टाकूया. चला वेलची पावडर पण मिक्स करून घेऊया. वेलची पावडरमुळे ना छान सुवास येतो, छान सुगंध येतो आपल्या वडीला, चव पण छान लागते. आता इथे प्लेटला मी आधीच तूप लावून ठेवलं होतं, त्यात थोडं मिश्रण घ्यायचं आणि त्याला असा मी हाताने वडीचा आकार दिलाय.
आता मी ही कलरफुल बनवते त्यामुळे मी इथे कलर वापरते, पण तुम्ही पूर्ण प्लेन व्हाईट पण वडी ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी एका वाटीमध्ये थोडंसं ग्रीन फूड कलर घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपलं मिश्रण घेतलं आणि ते मिक्स करून त्याची ही वडी अशी त्याच्या बाजूला करून घेतली. सेम मी ऑरेंज कलर पण मिक्स केला आणि ही बघा वडी आपली तयार आहे, खोबऱ्याची वडी. तर आता वरून ड्रायफ्रूट्स घालूया. वा, किती छान दिसते बघा, छान कलरफुल आपली वडी दिसते. चला ड्रायफ्रूट्स टाकून झालेत, आता लगेचच वड्या पाडून घेऊया. तर इथे सुरीने मी बघा वड्या पाडून घेतलेल्या आहेत, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पाडू शकता. मी इथे चौकोनी केल्या आहेत. मिश्रण किंवा ही वडी पूर्ण थंड व्हायच्या आधीच वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण कडक झाल्यानंतर वडी पाडणं थोडं अवघड होतं. आता वड्या पाडून झाल्या तर हे रूम टेम्परेचरला थंड करून घ्या किंवा फ्रीजमध्ये पंधरा मिनिटासाठी सेट करण्यासाठी ठेवून द्या. तर मी इथे फ्रीजमध्ये नाही ठेवलं आहे, रूम टेम्परेचरलाच मी हे गार करून घेते. अजून पूर्ण गार नाही झालेलं, पण तरीही मी तुम्हाला एक वडी उचलून दाखवते. बघा, ग्रीन कलरची आपली वडी, ही व्हाईट आहे. खूप चवदार होतात ह्या नारळाच्या वड्या आणि अगदी झटपट पाच मिनिटामध्ये बनवून तयार झाली. ही ऑरेंज बघा किती छान वडी पडली आहे. थंड झाल्यानंतर ही कडक होणार आहे. तर अशा प्रकारे ह्या अगदी कमी वेळेमध्ये खोबऱ्याच्या वड्या किंवा नारळाच्या वड्या तयार होतात. तर या नारळी पौर्णिमेला तुम्ही देखील अशा सोप्या पद्धतीने नारळाच्या वड्या नक्की बनवा. आजची ही नारळी पौर्णिमा स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर, मस्त खा आणि स्वस्थ रहा.